ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या कोर्टाच्या पायरीवरून ग्रंथाचे एकवीस फेब्रुवारी रोजी तासगावात प्रकाशन. निर्मिती प्रकाशन कोल्हापूर. प्रकाशित प्रकाशन पूर्व पाच हजार पुस्तकांची आवृत्ती संपलेल्या सुप्रसिद्ध साहित्यिक आणि कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट कृष्णा पाटील लिखित कोर्टाच्या पायरीवरून या महत्त्वपूर्ण संवेदनशील ग्रंथाचा प्रकाशन समारंभ शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता हॉटेल जाई, शिवेश्वर प्लाझा, विटा रोड, तासगाव, सांगली या ठिकाणी Bar Council of Maharashtra and गोव्याचे माजी चेअरमन ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या हस्ते होणार असून Bar Council of Maharashtra advocate गोव्याचे सदस्य ॲडव्होकेट अण्णाराव पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याची माहिती पत्रकार परिषद प्रकाशक आणि कार्यक्रमाचे निमंत्रक अनिल भमाणे यांनी दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए पी कुलकर्णी असणार आहेत. तर यावेळी advocate G K Shinde, advocate Jayant V Chipade, advocate Sachin S Gujar, advocate Gajanan V Khusat, advocate Tukaram R Kumbhar, advocate Sunilji Mahamuni, advocate M A Mujawar, advocate Sanjay B Patil, advocate Umed N Bothra, advocate Shailendra R Hingmire, advocate Dinkar ज माने, ॲडव्होकेट भारत एन शाळगावकर यांची सन्माननीय उपस्थिती असणार आहे. यावेळी पंच्याहत्तरी पूर्ण केल्याबद्दल advocate A P Kulkarni, advocate C M Gosavi, advocate M P Shinde, advocate Vishnu Daingade यांचा विशेष कार्यगौरव केला जाणार आहे. सदर कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष तासगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमितजी शिंदे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुखदेव बी कोरटे, सचिव ॲडव्होकेट अतुल व्ही जाधव हे असून यावेळी advocate G D Patil, advocate Milind V Zende, advocate Sanjay R R Ghare, advocate Avinash L Shinde, advocate Deepak P Joshi, advocate Vinayak A Patil, advocate Jalinder S Bhosale, advocate Babaso B Jadhav, advocate Shruti S Khare, advocate Sukhdev B Korte, advocate Sangeeta S Pardeshi, advocate Babasaheb B Patil, advocate Suresh M Patil, advocate Ambarish P Sathe, advocate Sanjay B Sawant, advocate Yogeshji Shendge, advocate Yojana M Deshmukh, advocate Sujata S Adsul, advocate Anil S Mane, advocate Vilas Kavita Vilas Kamble, advocate Suvarna Anand Anantrao Desai, advocate Prithviraj Shinde, advocate Siddharth Kakade, advocate बाब बाळासाहेब अंकलीकर, ॲडव्होकेट तानाजी जाधव आदी मान्यवर वकिलांचा भारत सरकार पुरस्कृत नोटरियन झाल्याबद्दल यांचा तर ॲडव्होकेट मनोज बागल, ॲडव्होकेट भाग्यश्री बेडगे, प्रदीप पाटोळे, ॲडव्होकेट दीपाली कोलप यांचा सरकारी वकील झाल्याबद्दल सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन doctor advocate Shobha Chalke, advocate Bharati Patil, Sudhir Nalawade, advocate Adhik Chalke, advocate Sayali Patil, advocate Pranil Patil, advocate Karuna Vimal, advocate Sanket Patil, Rohit Patil, advocate Avadhoot Sutar, advocate Madhuri Sutar यांनी केले. तर पत्रकार परिषदेला स्वागत अध्यक्ष तासगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित जी शिंदे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुखदेव बी कोरटे, सचिव ॲडव्होकेट अतुल व्ही जाधव, निमंत्रक सुधीर नलवडे, advocate Karuna Vimal, advocate Sayali Patil, advocate Pravin Patil, advocate Sanket Patil, Rohit Patil उपस्थित होते.
एकवीस फेब्रुवारी रोजी कोर्टाच्या पायरीवरून या पुस पुस्तक या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होणार आहे. या दिवशी विक्री होणाऱ्या पुस्तकांची रक्कम सामाजिक संस्थेला देण्यात येणार असल्याचे ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी यावेळी जाहीर केले. प्रकाशनाआधीच या पुस्तकाच्या पाच हजार पुस्तकांची विक्री झाली आहे. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
वकिलीच्या क्षेत्रामध्ये काम करीत असताना समाजामध्ये वकिलाच्या बाबत जो नकारात्मक दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन कसा चुकीचा आहे आणि वास्तव परिस्थिती वकिलांची काय आहे, वकीलसुद्धा सामाजिक न्याय देत असताना किती निष्प्रभपणे काम करतात हे सांगण्याचा प्रयत्न या पुस्तकामध्ये मी केला आहे.
ॲडव्होकेट कृष्णा पाटील या संवेदनशील लेखकाने कोर्टाच्या पायरीवरून हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचा प्रकाशन समारंभ तासगावमध्ये एकवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रातले अनेक दिग्गज लोक या पुस्तकासाठी येणार आहेत प्रकाशन समारंभासाठी. एका संवेदनशील लेखकानं लिहिलेल्या आणि प्रकाशनपूर्व पाच हजार पुस्तकं संपलेल्या एका आगळ्या वेगळ्या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ आहे. आम्ही सर्व वाचकांना विनंती करतो की मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.